भुगा झाला तू आता. इथं बसणाऱ्या किती पोरीकडे मोबाईल आहे सांगा. मायच्यान सांगा, मायच्यान. मैजीब काळी आहे, रात्री झोपेत सौम्य अटॅक येईल, सौम्य. इथं बसलेल्या किती मुलींकडे मोबाईल आहे? मायच्यान हातावर करा, काय फरक पडेल, मी खाली यायचो नसता. एवढे आहेत ना, राईट. इथं बसलेल्या किती मुलींचे इंस्टाग्रामला अकाउंट आहेत? थांब थांब, तू बी नवसान पैदा झालेला आहे. अख्ख्या गावाला साखर वाटली, ती बी कडू वाटली. मुलींपैकी इंस्टाग्रामला अकाउंट असणारे किती आहेत? मायच्या हातावर करा. अशा किती जणी आहेत तिनं मोबाईलच पाहिला नाही आतापर्यंत. तिनं मोबाईल पाहिला नाही म्हणजे अश्मयुगातून इथं आली काय? इथं बसलेल्या मायबापांना एक विनंती आहे, आपल्या लेकराकडं आपलं लक्ष असायला पाहिजे. आता इथं जी पोरगी आहे, तुला इंस्टाग्रामवर अकाउंट करून नेमकं काय करायचंय? इंस्टाग्रामला तू अकाउंट आहे, नेमकं अपेक्षा काय तुला, काय पाहिजे? व्हायरल व्हायचंय, हा लोकांचे चाळे पाहायचे, काम काय करायचं? पोरं, इथं बसलेल्या किती पोरींचे इंस्टाग्राम अकाउंट आहे तुम्हाला माहिती आहे? हात वर करा. पोरगी दहावीला आहे आणि तिच्याकडे मोबाईल आहे, तर मी या स्टेजवर सांगलो त्याच्या मायबापाला हाणायला पाहिजे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे प्रकरण त्या फक्त इंस्टाग्राममुळे घडले. कालचा पुण्यामधलं प्रकरण पहा. इथं काही गोष्टी सिरियस घेणं गरजेचे. मी आवर्जून सांगतो, महाराष्ट्र भाषणानं बदलत नाही, महाराष्ट्र कुठल्या डायलॉगबाजीनं बदलत नाही. रील काढणारे अनेक भटुरे असतात, गाडी दुसऱ्याची असती, कपडे तिसऱ्याचे असतात, गॉगल चौथ्याचा असते आणि भिकारचोट समोरून म्हणतंय वक्त बदलने वाला आहे. अशानं काही धतुरा वक्त बदलत नाही भाऊ, त्यांना वक्त बदलत नाहीये, है ना. वक्त बदलायचा म्हणल्यावर मायबापाच्या फाटलेल्या कपड्याकडे नजर गेली पाहिजे, घराच्या पत्रावर नजर गेली पाहिजे, आपली बहीण कोणाकडे दिली त्याच्याकडे नजर गेली पाहिजे, आपल्या माईचे काय हाल आहे त्याच्याकडे नजर गेली पाहिजे. इथं बसलेल्या पोरांना आणि विचारमंचावर बसलेल्या वडीलधाऱ्या माझ्या माता पित्यांनाही सांगेलो की बाबा देश भाषणानं बदलत नाही. का तर जगातला एकमेव देश आहे जिथं दररोज लाख कार्यक्रम होतात, तरी या देशात काही दलिंदर चाळे चालतातच. जगातले सर्वाधिक देव आपल्या इथे.
जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? त्याच्यानंतर देवाचे पुन्हा उपप्रकार पडले. मरियाई नावाचा देवाला मरियाई बायाच्या अंगात यायले, गावाकडे आठवा है ना, जसं डपडी वाजायचं तसं बाई झुलायली डटांग अहा हे का नाही, हा टटांग ओहो. म्हणजे जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? जोरात उत्तर द्या मला. जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? जगातले सर्वाधिक संत कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त वक्ते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त धर्म कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त जाती कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त भाषा कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त बाबा कुठे आहेत? अलीकडे तर एक नवीन बाबा आला, खाट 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 खाट, हे का नाही, लड्डू मोत्या. कुठून या देशात काय आणतील, देश कोणीकडे नेतील काही सांगता येत नाहीये. पण याच्यातून मी आवर्जून सांगतो, पा जगातले सर्वाधिक जास्त बाबा कुठं, जगातले सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठं, जगातले सर्वाधिक जास्त दलिंदर कुठं, जगातले सर्वाधिक जास्त धुरे कोरणारे, गरीबाचा पैसा खाणारे, नोकरीत पगार असून देखील गोरगरिबांना लुटणारे भिकारचोट, सिमेंट रोड गायब करणारे, शाळेची घंटी चोरणारे, शाळेचं हल्लेलं पत्तर गायब करणारे, गोरगरिबांना त्रास देणारे, लय मोठा पगार असून पुन्हा गरिबांना लुटणारे, अख्खा सिमेंट रोड गायब करणारे. काय बदल झाला? गेली वर्षानुवर्ष आपण भाषण करायलो, परिवर्तन काही झालं नाही. पहिल्यांदा अगर सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. इथं बसलेल्या वडीलधाऱ्यांना आवर्जून सांगतो, पाटील सर, हुलसुरे सर, जगातला एकमेव आपला देश आहे जिथं वारकरी संप्रदाय आहे, संत परंपरा आहे, देव आहे, धर्म आहे, जाती आहे, भाषा आहे. एकमेव जगातला देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावा लागते. ते देश भारत आहे. पानपोई ना पानपोई, त्या पानपोईवरला ग्लास साखळदंडानं बांधून नाही, वेल्डिंग करून ठेवावं लागते. वेल्डिंग. अरे त्या बँकेमध्ये बिना ढाकणाचा पेन दोन रुपयाचा सुतुळीन बांधून ठेवावं लागते. ट्रेन मधलं टमरेल बांधून ठेवावं लागले.
तर मला सांगा, ते ग्लास कोणी चोरून नेते का? मग नेणारा कोणी भारतीय आहे का बाहेरचे? तिथं जपान जर्मनीमध्ये नवरा बायको जर प्रवासाला निघले तर सुई धागा सोबत ठेवतात. एखादं सीट फाटलं तर राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती आहे, तिची आपल्याला काळजी घ्यायची. नवरा बायको दोघं मिळून ते सीट शिवतात. आपल्या इथं दलिंदर एसटीत बसलं, सीटात पाहते एक बोट जाते का, मग पाहते दोन बोट जातेत का, मग पाहते तीन बोटं जातेत का, मग पाहते चार बोटं जातेत का, आखा हात घालते सीटातला पुठा बाहेर काढते, तेव्हा याच्या आत्म्याला समाधान भेटते. अहो काही काही दलिंदर इथं बसले, खाली मॅट टाकलेली आहे, त्यांना नखानं उकरू उरकू उरकू आहे का नाही, खालची फरची दिसेपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान भेटणार नाही. सांगायचं तात्पर्य, हा देश बदलायचा असेल तर पोरं एकच पर्याय आहे, ज्या गरिबीतून आपण पुढे गेलो, मोठे व्हा, मायबापाचे स्वप्न पूर्ण करा, पण इथं गेल्यावर गरिबीचे भाषण देऊन मायच्यान सांगतो, गरिबांना लुटू नका. आपली वेळ आहे. मित्र या नात्यानं नीटला कमी मार्क पडले, दहावीला कमी मार्क पडले तर मरण्याचा विचार तुझ्या मनात येऊ नये. मायबापालाही विनंती करतो, आपल्या लेकराची तुलना इतरांच्या लेकरासोबत करू नका. मायबापाला विनंती आहे, रात्री मोबाईलमध्ये लोकांच्या बाया झूम करून पाहण्यापेक्षा, हा मी रोखटोक बोलत असतो, मायबापाला विनंती आहे, संध्याकाळी आठ ते दहा आपलं जेवण आपल्या पोरीसोबत आपल्या पोरासोबत झालंच पाहिजे. पोरगी कोणाच्या संपर्कात आहे, पोरीचं स्टेटस आहे का बाबा, है ना? कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना तुझ्यासाठी. तर परभणीत ताई कुठंच वन नाही, म्हणजे तू आता विषयच नाही, तुझ्याबद्दल न बोललेलं बरं. पण एवढं करत असताना मायबापांना विनंती आहे, काय करायचं करा, कारण आपले दिवस आठवा, आपण शिक्षण कसं घेतलंय, कुठल्या ट्युशनची व्यवस्था नव्हती, कुठल्या क्लासची व्यवस्था नव्हती. आज परभणी जिल्ह्यात दहावीपर्यंत शिक्षण देणारे मातब्बर टीम इथे आहे, सोकट सर असतील है ना, इथं इंग्लिशचं ट्युशन घेणारे शिवकुमार सर आहेत. त्याच्यानंतर परभणीमध्ये ज्या ज्या शिक्षकांनी आपल्यासाठी घडवले, चांगलं काम केले, त्या शिक्षकांचा विश्वास मनस्वी ठेवा. आणि अकरावी बारावी नंतर उगाच म्हणले जात नाही की बायोलॉजी किंग ऑफ बादशाह, the name of doctor Maruti Hulsure sir, ते नाव सगळे अशा टाळ्या मरेलवाणी वाजवायचं नाही. तरुण येत ना तुम्ही, हा, तरुण म्हणल्यावर वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी. भुका लागल्यात का? हा, भुका लागल्यात. येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमामध्ये Hulsure सर छान पद्धतीने जेवणाची व्यवस्था करतील. पुढच्या कार्यक्रमाला म्हणलं, आता नाही. वा एकच आहे, अन्नम कमम टप्पू. तर विनंती आहे, मायबापाचं स्वप्न साकार करा. येणाऱ्या काळात आजही जसे गोरगरिबांचे लेकरं परिस्थितीवर मात करून आपलं स्वप्न साकार करून या ठिकाणी बसलात, तर येणाऱ्या काळात तुम्हालाही त्या ठिकाणी बसता यावं म्हणून माझ्या तरुण सर्व लहान भाऊ बहिणींना एकच सांगतो की तुमचं जे काही स्वप्न असेल ते स्वप्न पूर्ण हो. तुमच्यासाठी एवढंच म्हणेल की हो पुरी हर ख्वाहिश है आपकी, मिले खुशियों का जहां आपको, तुम मांगे आसमान से एक तारा तो ईश्वर दे तुमको ये जहां सारा, ईश्वर दे तुमको ये जहां सारा.